Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शंभरावे नाट्य संमेलनाची उत्साहपूर्ण सुरुवात. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद अहिल्यानगर शाखेच्या आयोजनाखाली शंभराव्या नाट्य संमेलनाची दणक्यात सुरुवात झाली. तुझी औकात काय या प्रायोगिक नाटकाने संमेलनाची नांदी झाली. कार्यक्रमाची सुरुवात नटराज पूजनाने करण्यात आली. यावेळी स्वागताध्यक्ष doctor Bapusaheb Kandekar, Shrenik Shingvi, Ravindra Kale, doctor Murkute, P D Kulkarni, नाट्य संमेलन प्रमुख क्षितिज झावरे, उपनगर शाखेचे अध्यक्ष निनाद बेडेकर आणि प्रमुख कार्यवाहक चैत्राली जावळे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रायोगिक नाटकाने रंगभूमीवरील सृजनशीलतेचा उजाळा देत रसिकांची मने जिंकली. संमेलनाच्या यशस्वी आयोजनासाठी कार्यकारी मंडळाने विशेष प्रयत्न केले असून पुढील दोन दिवस रंगभूमीवरील विविध प्रयोग, चर्चासत्रे आणि सांस्कृतिक कार्यक्रम यांचे आयोजन करण्यात आले आहे.
नमस्कार नगरकर रसिक प्रेक्षकांनो, मला तुम्हाला सांगण्यासाठी अतिशय आनंद होतोय की शंभरावं विभागीय नाट्य संमेलन आपल्या नगर शहरात सुरू होत आहे. सुरू होतंय नाही तर सुरू झालंय. त्याचा पूर्वरंग आज बावीस तारखेपासून सुरू झाला आहे माऊली सभागृह येथे. दिनांक बावीस जानेवारी, तेवीस जानेवारी या दोन दिवस आपल्याला प्रायोगिक नाटकांची मेजवानी सायंकाळी आठ वाजता संपूर्णपणे विनामूल्य बघायला मिळणार आहे. चोवीस तारखेला आपण आयोजित केलाय बाल महोत्सव. आपल्या बालगोपाळांना घेऊन या आणि सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत चोवीस तारखेला माऊली सभागृह येथे छान बालनाटकं आणि बाल महोत्सव बघायला विसरू नका. पंचवीस तारखेला आपल्याकडे आहे मर्डरवाले कुलकर्णी हे व्यावसायिक नाटक माऊली सभागृह येथे पूर्ण विनामूल्य. हा, काही जागा राखीव आहेत मान्यवरांसाठी, निमंत्रितांसाठी, पण बाकी जागा आपल्या नगरकर रसिक प्रेक्षकांना पूर्णपणे विनामूल्य आहे. आणि मग येतंय आपलं मुख्य संमेलन दिनांक सव्वीस आणि सत्तावीस जानेवारी रोजी. सव्वीस तारखेला माऊली सभागृह येथे सकाळी दहा वाजता आपल्या नाट्य संमेलनाचा शुभारंभ होणार आहे. डॉक्टर जब्बार पटेल जे आपले संमेलनाध्यक्ष आहेत आणि स्वागताध्यक्ष आपले नगरचे लाडके डॉक्टर बापूसाहेब कांडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये. आपले निमंत्रक आहेत आपले लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप आणि त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातून, मुंबईतून अनेक रंगकर्मी, नाट्यकर्मी, नाट्य परिषदेचे कार्यकारिणी, नियामक मंडळ सदस्य आणि अनेक व्यावसायिक नाट्य चित्रपट कलाकार नगरमध्ये येणार आहेत. आणि चार वाजता आपण दुपारी सुरू करतोय आपली नाट्यदिंडी, ज्यामध्ये अनेक विविध पथकं, अनेक विविध कलाकार आणि मान्यवर माऊली सभागृहापासून ही नाट्यदिंडी सुरू करणार आहे दुपारी चार वाजता आणि ही दिंडी पोहोचणार आहे सहा वाजता सारडा कॉलेज येथे. आणि सारडा कॉलेज येथे आहे आपला उद्घाटन समारंभ. उद्घाटक आहेत माननीय नामदार उदयजी सामंत साहेब, उद्योगमंत्री तथा विश्वस्त अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद.
अनेक मान्यवर आहेत, मोहन जोशी सर आहेत, प्रशांत दामले सर आहेत, अजित भुरे आहेत, मकरंद अनासपुरे आहेत. तुम्ही नाव घ्याल अशी प्रत्येक सेलिब्रिटी आपल्या नगरमध्ये येते. आणि त्या दिवशी संगीत रजनीचा अतिशय सुंदर एक कार्यक्रम आम्ही डिझाईन केलेला आहे. मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो, आपल्या या नाट्यसंमेलनामध्ये शंभरावं संमेलन म्हणून आम्ही खास एक नृत्याविष्कार तयार केलेला आहे, जो शंभर मुलींच्या सादरीकरणामध्ये उद्घाटनाला सादर होणार आहे. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आवर्जून तो नृत्याविष्कार बघायला या. त्याचबरोबर एक अतिशय सुंदर अशी नांदी, शंभर कलाकारांनी गायलेली नांदी ही आपली उद्घाटनाला होणार आहे. अतिशय भव्य दिव्य असा सोहळा सव्वीस तारखेला सायंकाळी तुम्हाला सारडा कॉलेज येथे संगीत रजनीच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. आणि सत्तावीस तारखेला पुन्हा सकाळी दहा ते चार दिवसभर माऊली संकुल येथे विविध चर्चा, परिसंवाद आणि तुम्हाला छान एकांकिका, महाराष्ट्रातून बोलवल्या गेलेल्या एकांकिका बघायला मिळणार आहेत. आणि संध्याकाळी आहे आपला समारोपाचा कार्यक्रम सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये, आणि त्या ठिकाणी तुम्हाला भरत जाधव यांचं मोरूची मावशी हे नाटक बघायला मिळणार आहे. असा पूर्णपणे भरगच्च असा मेन्यू आम्ही सांस्कृतिक मेजवानी आपल्या नगरकरांना देतोय. आणि आपल्यासोबत आहेत आपले लाडके आमदार संग्राम भैया जगताप, आपले आयुक्त, महानगरपालिकेचे आयुक्त यशवंतजी डांगे साहेब आणि आपले पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब. आवर्जून या, ही नाट्य चळवळ समृद्ध करा. रसिक प्रेक्षकांना आवाहन आहे, या नाट्य मेजवानीचा आस्वाद घ्या. आपल्या सर्वांचं स्वागत आणि खूप खूप धन्यवाद.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.